आजरा तालुक्यातील बहिरेवाडी इथले वीरपुत्र ऋषिकेश जोंधळे यांना जम्मू आणि काश्मीरमध्ये शत्रूच्या भ्याड हल्ल्यात वीरमरण आलं. ऋषिकेश यांचं पार्थिव आज पहाटे कोल्हापूरमध्ये दाखल झालं. कोल्हापूरमध्ये मराठा बटालियनच्या वतीनं मानवंदना देण्यात आली. सकाळी 7:30च्या सुमारास बहिरेवाडी या ऋषिकेश यांच्या मूळगावी पार्थिव आणण्यात आलं. त्यांच्या घरासमोर पार्थिव ठेवल्यानंतर कुटुंबियांनी आक्रोश केला. आज भाऊबीज असल्यानं सर्वत्र बहीण भावाला ओवाळते. हुतात्मा ऋषिकेश यांनाही कल्याणी नावाची बहीण आहे. मात्र या दुर्दैवी बहिणीवर ऋषिकेश यांच्या पार्थिवाला ओवाळावं लागलं. हा प्रसंग पाहताना उपस्थितांना अश्रूंचा बांध फुटला. अवघ्या 20 वर्षाच्या या जवानाचं अंत्यदर्शन घेताना अनेकांना अश्रू अनावर झाले. भावपूर्ण वातावरणात ऋषिकेश यांची गावात अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी ऋषिकेश जोंधळे अमर रहे, भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला.
साथियों तुमको मिले जीत ही जीत सदा, बस इतना याद रहे, एक साथी और भी था. जाओ जो लौट के तुम.
अंत्ययात्रा भैरवनाथ हायस्कूलच्या मैदानात आल्यानंतर पार्थिव दर्शनासाठी ठेवण्यात आलं. ऋषिकेश यांना भावपूर्ण वातावरणात भडाग्नी देण्यात आला. या ठिकाणी पालकमंत्री सतेज पाटील, ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ, खासदार संजय मंडलिक, समरजित राजे घाटगे, माजी आमदार संजय घाटगे, जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी श्रद्धांजली वाहिली.